Kombadi vade, Malvani vade किंवा भाजणीचे वडे, नावं वेगवेगळी असली तरी पदार्थ मात्र एकच आहे. मस्त गरमागरम टम्म फुगलेले kombadi vade. कोकणात हमखास बनवला जाणारा हा पदार्थ, सोबत तोंडी लावण्यासाठी झणझणीत असा चिकनचा रस्सा. तर आज आपणही रेसिपी बनवतोय. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. आषाढ विशेष रेसिपीमध्ये आज आपण kombadi vade chicken रस्सा बनवण्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे येणारे सर्व अपडेट तुमच्यापर्यंत पटकन पोहोचतील. चिकन रस्सा बनवण्यासाठी मी इथे दाखवते त्याप्रमाणे आपल्याला इथे अर्धा किलो चिकन घ्यायचं आहे. तर दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने मी इथे हे धुवून घेतलेलं आहे. त्यामध्ये पाव चमचा तिखट, पाव चमचा हळद, मीठ, एक चमचा अद्रक लसूण पेस्ट मी इथे घातलेली आहे. सर्वीकडे वेगवेगळी पद्धत आहे, तर तुम्ही यामध्ये कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण वाटूनसुद्धा यामध्ये घालू शकता. आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि मॅरिनेट करण्यासाठी आपण झाकण लावून अर्ध्या तासासाठी ठेवून देऊयात. तोपर्यंत आपल्याला वड्यांचं पीठ भिजवायचं आहे. तर वड्यांचं पीठ भिजवण्यासाठी मी इथे दोन वाट्या वड्यांचं पीठ चाळून घेतलेलं आहे. अगदी बारीक न दळता थोडेसे रवाळ पद्धतीने दळून घ्यायचे. यामध्ये अगोदरच गरम मसाला असल्याने कोणतेही मसाले न घालता मी इथे पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता हे पीठ भिजवण्यासाठी आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे. दोन वाट्या पिठासाठी मी इथे एक वाटी पाणी घेतलेलं आहे, पण आपल्याला थोडे थोडे पाणी करत हे वड्यांचं पीठ छान असं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. वड्यांचं पीठ जरासं घट्टसरच असतं, तर हे पीठ त्यासाठी केलेली जाणारी भाजणी, जर तुम्हाला भाजणीची रेसिपी हवी असेल तर कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा, आपण तो सुद्धा व्हिडिओ यावरती अपलोड करू. व्यवस्थित मळून घेतलं की आपल्याला झाकण लावून अर्धा तासासाठी हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. सगळी तयारी अगोदरच केली म्हणजे नंतरचं काम अगदी सोपं होत जातं. तर आता चिकनच्या रश्श्यासाठी वाटण बनवूया. त्यासाठी मी ते कढईमध्ये एक इंच दालचिनी, आठ ते दहा काळी मिरी, लवंगा छान अशा परतून घेणार आहे. त्यामध्ये लगेचच आपल्याला लसूण, अद्रक आणि एक इंच हिरवी मिरची घालून पुन्हा आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. आता हे मसाले छान असे आपल्याला खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. इथे मी गॅसची फ्लेम अगदी मध्यम ठेवलेली आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित घालून यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालायचं आहे. मी दाखवते त्याप्रमाणे तुम्हाला करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा बडीशेप घालायची आहे आणि तेलावरती मस्त हा जो मसाला आपण इथे भाजतोय तो व्यवस्थित असा खरपून भाजून घ्यायचा आहे. एक कांदा उभा चिरलेला आहे तो इथे मी घातलेला आहे, तो सुद्धा आपल्याला याच्यामध्ये व्यवस्थित असा छान परतून घ्यायचा आहे. आता लगेचच आपल्याला यामध्ये खोबरं घालायचं आहे. यासाठी मी इथे पाववाटी खोबरं किसून घेतलेलं आहे आणि ते सुद्धा मी इथे घातलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी ओलं खोबरं सुद्धा घालू शकता. आता हे सर्व पाच मिनिटं मध्यम आचेवरती आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जास्त काळसर न करता थंड होण्यास आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता बघू शकता मी इथे एका प्लेटमध्ये थंड होण्यास काढून घेतलेलं आहे. वाटण थंड होत आहे तोपर्यंत आपण ज्या भांड्यात चिकन बनवणार आहोत त्यामध्ये आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे.
तर इथे बघू शकता मी मिक्सरच्या भांड्यात लगेचच काढून घेतलेलं आहे आणि वाटून घेतलेलं आहे. तर सांगितल्याप्रमाणे इथे मी आज कुकरमध्येच चिकनचा रस्सा बनवणार आहे. त्यासाठी मी इथे तेल घेतलेलं आहे. तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे. आता यामध्ये फोडणीसाठी आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे यामध्ये कांदा घालायचा आहे. अगोदरच गरम मसाले घातल्यामुळे यामध्ये मी तेजपत्तासुद्धा अगोदरच घालून घेतला होता. तर कांदा छान असा आपल्याला गुलाबी रंगापर्यंत परतून घ्यायचा आहे. यामध्ये थोडी इथे मी कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. पुन्हा एकदा कांदा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. तर इथे कांदा गुलाबी रंगाचा झाला की यामध्ये मी इथे दोन चमचे कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तुमच्याकडे जो उपलब्ध आहे तो तुम्ही इथे घालू शकता. पाव चमचा हळद घालायचा आहे. आता इथे मी चिकन मसालासुद्धा घातलेला आहे एक चमचा. आता हे सर्व आपल्याला तेलावर हे सुके मसाले छान असे परतून घ्यायचे आहेत. गॅस मी इथे मध्यम आचेवरती ठेवलेला आहे, नाहीतर काय होतं हा मसाला जो आहे तो करपतो आणि आपल्या चिकनच्या रस्स्याची टेस्ट बिघडते. वाटण केलेलं आपण यामध्ये घालून घेऊया. आता हे मा वाटणसुद्धा आपल्याला तेलावर छान असं दोन मिनटं छान परतून घ्यायचं आहे. आता इथे आपण यामध्ये मॅरिनेट केलेलं जे चिकन आहे ते घालून घेऊया. आता व्यवस्थित आपल्याला एक मिनिटभर छान असं परतून घ्यायचं आहे. आता इथे बघू शकता छान परतून झाल्यावर यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी घालायचं आहे. तर ज्यामध्ये मी वाटण केलेलं त्यामध्येच पाणी घातलेलं आहे आणि ते पाणी यामध्ये घातलेलं आहे. तर गरजेनुसार गरम पाणी घालायचं. तुम्हाला रस्सा किती पातळ किंवा घट्ट हवा आहे त्यानुसार यामध्ये तुम्ही पाणी घालायचं आहे. आता पाणी घालून झाल्यावर आपल्याला यावरती चवीनुसार मीठ घालायचं आहे. लक्षात ठेवा आपण मॅरिनेट करताना सुद्धा यामध्ये मीठ घातलं होतं. पुन्हा एकदा आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. कोथिंबीर घालूयात आणि आता झाकण लावून घेऊयात. तर झाकण बंद करून चार ते पाच शिट्या आपल्याला यावरती करून घ्यायच्या आहेत. आता आपण कुकर होतोय तोपर्यंत वडे बनवून घेऊयात. मस्त असं इथे पीठ भिजलेलं आहे, बघू शकता इथे मी झाकण काढून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा थोडासा तेलाचा हात लावून आपण व्यवस्थित असं हे पीठ मळून घेऊयात. वडे थापण्यासाठी पोलपाटावर मी इथे तेलाची पिशवी घेतलेली आहे. आपण जे घरी तेलाच्या पिशव्या आणतो त्या अशाच टाकून न देता अशा प्रकारचा त्याचा उपयोग आपण करू शकतो. त्यावरती आपण अशा प्रकारे वडे थापून घ्यायचे. थापताना हाताच्या तळव्यांनी हे अशा प्रकारचे थापून घ्यायचे. खूप पातळ न थापता थोडे जाडसरच ठेवायचे. हवे असल्यास मध्यभागी तुम्ही होलसुद्धा करू शकता. त्यानंतर इथे मी तेल कडकडीत गरम करून घेतलं होतं. तर गॅस मध्यम आचेवर ठेवून वडे छान असे तळून घ्यायचे. कोमट किंवा थंड तेल वापरायचं नाही, नाहीतर वडे अजिबात फुगत नाहीत. तेलात घातल्यावर अगदी सोनेरी रंगापर्यंत तळून घ्यायचा. खायला अगदी चविष्ट आणि बनवायला सोपे असा हा कोकणातील पारंपरिक पद्धतीचा पदार्थ आषाढात बनवला जातो. टम्म फुगलेले हे kombadi vade आणि बघितल्यावर खावेसे वाटणारे हे वडे तुम्हाला कसे वाटले? सोबत चिकन रस्सा. आजची रेसिपी आवडली तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा अशा छानशा रेसिपीसोबत भेटूयात. तोपर्यंत तुम्हा सर्वांना धन्यवाद.